छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या हर्ष उल्हासामध्ये या Nanded शहरामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी पाहायचं झालं तर सगळे रस्ते जे आहेत ते भगवे झालेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये शिवप्रेमी या ठिकाणी शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा जल्लोष करत असताना आपल्याला पाहायला मिळतात. मी सध्या Nanded शहरातल्या शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर आहे. या ठिकाणी पाहिलं तर हा परिसर सगळा काही शिवमय झालेला आपल्याला पाहायला मिळतो. कॅमेरा पर्सनला विनंती करतो की इकडलं दृश्य हे दाखवावं की हे नांदेडच्या वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी नागरिक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी येत असताना आपल्याला पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणामध्ये इथले जी रस्ते आहेत, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे सगळे रस्ते आहेत ते शिवमय झालेले आपल्याला पाहायला मिळतात. सगळं काही वादळ हे भगवं झालेलं आपल्याला पाहायला मिळते आणि नांदेडच्या वेगवेगळ्या भागामधून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी वेगवेगळ्या भागातून शिवप्रेमी येत असताना आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन सोहेलसह नितीन नरवाडे, NamasteNanded.